चलो मुंबई तसा सांगावा आलाय, जोरदार तयारी सुद्धा झाली आहे. 27 ऑगस्टला चलो मुंबई अशा पद्धतीचे बॅनर उमरी टोल नाक्यावर लावण्यात आले आहेत आणि मुंबईला जाण्याची जोरदार तयारी खरं तर होताना पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. हा जो फोटो आपण पाहताय हा आहे उमरी टोल नाक्याचा आणि उमरी टोल नाक्यावर बॅनर लावण्यात आले आहे. 27 ऑगस्टला चलो मुंबई, एक लढा जातीसाठी तसा सांगावा आलाय आणि मुंबईला जायचंय अशा पद्धतीची अर्थ हा खरं तर या बॅनरच्या माध्यमातून देण्यात येते. एवढंच नाही तर महत्वाचं म्हणजे हे बॅनर स्वर्गीय संतोष देशमुख मित्र परिवार मसाजोग यांच्याकडून या टोल नाक्यावर लावण्यात आले आहे. त्याच्यावरती संतोष अण्णा देशमुख यांचा एक फोटो सुद्धा आहे, हात जोडलेला तो फोटो आणि चलो मुंबईची आर्त हाक देणार तर हे बॅनर टोल नाक्यावर झळकताना पाहायला मिळत आहे. संतोष अण्णा देशमुख मित्र परिवार मसाजोग यांच्याकडून हे बॅनर या टोल नाक्यावर लावले आणि जरांगे पाटलांचा सुद्धा फोटो आहे. चलो मुंबई तसा सांगावा आलाय आणि अशा आशयाचं हे बॅनर टोल नाक्यावर झळकताना पाहायला मिळतंय. मराठ्यांची एकंदरीत जोरदार तयारी सुरू आहे. मुंबईला जायचंय, गणपती घेऊन खरं तर समुद्रात विसर्जन करायचं अशा पद्धतीनं मराठे तयारीला लागले आहेत. गावागावात चावडी बैठका होत आहेत, खेड्यापाड्यामध्ये चावडी बैठका होत आहेत, नियोजन होत आहे मुंबईला कसं जायचं काय जायचं. जरांगे पाटलांनी हाक दिली आहे. मराठा बांधव या हाकेला साथ देण्यासाठी खरं तर खंबीरपणे उभा आहे. आजपर्यंत जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे मराठा समाजानं आपलं समर्पण दिलं आणि आता मुंबईला सुद्धा जाण्यासाठी मराठा समाज तत्पर झाल्याचं पाहायला मिळतंय. एक घर एक गाडी अशा पद्धतीची ही मोहीम असणार आहे. एका घरातनं एक गाडी घेतली जाणार आहे. मग घरात ट्रॅक्टर असो, घरात पिकअप असो, घरामध्ये फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, टेम्पो असो, ट्रक असो, कोणतीही गाडी, प्रत्येक घरातून एक गाडी अशा पद्धतीचा हा संकल्प, ही मोहीम खरं तर जरांगे पाटलांनी हाती घेतली आहे. मुंबईला आझाद मैदानावर जायचंय आणि आझाद मैदानावर जाऊन खरं तर उपोषण करायचंय. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी खरं तर हे आंदोलन छेडण्यात आलंय. जरांगे पाटलांचं हे पहिलं आंदोलन नाही तर याच्या अगोदर त्यांनी बरेच आमरण उपोषणं केली, दौरे केले, त्याचबरोबर कोट्यावधी मराठा बांधवांची जाहीर सभा सुद्धा घेतली आणि त्याच पार्श्वभूमीवरती खरं तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईला जात आहेत. त्यासोबत मराठा बांधव आहेत आणि जोरदार तयारी आहे. आपण पाहू शकता टोल नाक्यावर झळकत असलेले हे बॅनर जे की 27 ऑगस्टला चलो मुंबईची हाक देताना पाहायला मिळतंय. स्वर्गीय संतोष देशमुख मित्र परिवार मसाजोग यांच्याकडून हे बॅनर या ठिकाणी झळकवण्यात आलंय आणि अशा पद्धतीची वेगवेगळ्या पद्धतीनं तयारी जी आहे तर ती मराठा बांधवांनी केलेली आहे. वेळोवेळी सगळ्या गोष्टींचा अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करू. फक्त आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.